शासनाने नाफेड अंतर्गत सन दोन हजार चोवीसमध्ये रब्बी हंगामातील ज्वारी पिकाची खरेदी चालू केलेली आहे. त्या ज्वारीच्या खरेदीत फक्त काही शेतकऱ्यांच्याच नावाची ज्वारी शासनाने खरेदी केलेली आहे. तर नाफेड केंद्र काही तांत्रिक कारणांमुळे बंद केल्याने उर्वरित खरेदी बंद करण्यात आली आहे. नाफेड केंद्र बंद पडल्यामुळे ज्वारीच्या पट्ट्या ऑनलाईन झालेल्या नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासनाला ज्वारी मोजून तर दिलेली आहे, पण मागील एका महिन्यापासून शेतकऱ्यांचे ज्वारीचे पैसे शासनाकडून रोखलेले आहे. शासनाने ज्वारीचा माल शेतकऱ्यांकडून घेऊन टाकलेला आहे, परंतु खरेदीचे पैसे शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. सध्या पेरणी पाण्याचे दिवस असल्यामुळे पैशाची नितांत गरज असताना शासनाकडून उदासीनता दाखवल्या जात असल्यामुळे शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. खुल्या मार्केटमध्ये ज्वारीचा दर अठराशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल एवढा आहे, तर शासनाने ज्वारीचा हमीभाव एकतीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दराने ठरवून दिलेला आहे. त्यामुळे खुल्या मार्केटमध्ये जर शेतकऱ्यांनी ज्वारी दिली तर शेतकऱ्याला हजार ते अकराशे रुपयांचा फटका बसतो. म्हणून संबंधित प्रशासनाने जी ज्वारी खरेदीसाठी ऑनलाईन नंबर झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची तात्काळ ज्वारी खरेदी करून घ्यावी व खरेदी केलेल्या ज्वारीचे पैसे हमीभाव दराने ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे, अशा प्रकारचे निवेदन शेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी अकरा जुलै रोजी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री यांना दिलेले आहे. दिलेल्या निवेदनात उमेश ढगे, प्रवीण माळी, संतोष खेरडे, श्रीकांत नांदुरकर, नरेंद्र उन्हाळे, अरुण कोकाटे व इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. M C N news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.
लॉट एंट्रीची जी साईट बंद पडलेली आहे ते लवकरात लवकर सुरू करावी व जे शेगाव सेंटर समजा खरेदी आहे ते खरेदी पण लवकर सुरू करून राहिलेले चुकारे आम्हाला तत्काळ देण्यात यावे.
शासनाअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस रब्बी खरेदी ज्वारीची आतापर्यंत पंधराशे शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. त्यानंतर चारशे शेतकऱ्यांचा माल मोजलेला आहे आणि ज्या लॉट एंट्री आहेत चारशे शेतकऱ्यांच्या, त्यातल्या दोनशे अडीचशे जणांच्या लॉट एंट्री बनलेली नाही आहे. शासनाने लवकर ज्वारीचे पैसे लवकर द्यावेत व राहिलेली नोंदणीचे मोजमाप हे त्वरित करावे अशी कळकळीची मी विनंती करीत आहे.